नमस्कार मित्रांनो, तर सरकार काय म्हणत आहे याची संपूर्ण बातमी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत सरकार काय म्हणत आहे त्याचा पण. परंतु सरकारने पण याच्या अगोदर थोडासा मित्रांनो विद्यार्थ्यांची बाजू समजून घेतली पाहिजे की विद्यार्थी जाणून बुजून बदनाम करत नाही सरकारला, तसा कोणताही उद्देश नाही आहे विद्यार्थ्यांचा. फक्त विद्यार्थ्यांचं एवढंच म्हणणं आहे, तलाठी भरतीमध्ये जे हे चालू असताना जे काही घोटाळे झालेले आहेत, काही आरोपी मित्रांनो पोलिसांच्या ताब्यामध्ये सापडलेले होते, ठीक आहे, ऑन the spot काही विद्यार्थी काही आरोपींना या ठिकाणी पकडले होते. उत्तरपत्रिका 3 लाखामध्ये भेटत होती असं पण न्यूजमध्ये आलेलं होतं. त्यानंतर आरोपीकडे 22 विद्यार्थ्यांची हॉल तिकीटे या ठिकाणी सापडली होती. आणि ह्या तलाठी भरतीच्या घोटाळ्याचं कनेक्शन जर मंत्रालयापर्यंत असेल तर जाणून बुजून कुणीतरी सरकार पक्षातलंच यावरती दडपण तर टाकत नाही का? तर ह्याचं सगळ्यांची उत्तरं आणि या सर्वांची कसून चौकशी झाली पाहिजे एवढंच विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. फक्त ते नॉर्मलायझेशन वगैरे वगैरे ह्या मुद्दा विद्यार्थ्यांनी पण मध्ये नाही घेतला पाहिजे, कारण नॉर्मलायझेशन मित्रांनो होत असतं, ते बऱ्याच वर्षापासून झालेलं आहे. आणि जर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर परीक्षा घ्यायची असेल तर मित्रांनो 200पेक्षा जास्त, 200 मार्काचा पेपर असूनसुद्धा 200पेक्षा जास्त मार्क पडू शकतात. त्यामुळं फक्त घोटाळ्याचीच कसून चौकशी झाली पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की बाबा जे मेरिटमध्ये आलेले ते विद्यार्थी फ्रॉड आहेत, ओके, असं जर वाटत असेल तर त्या प्रत्येकाची मित्रांनो CCTV footage check केला पाहिजे, त्या प्रत्येकाची कसून चौकशी झाली पाहिजे, त्यांना उलटसुलट प्रश्न विचारून त्यांची चाचपणी केली पाहिजे. परंतु सरसकट सगळ्यांनाच फ्रॉड म्हणणं हे पण चुकीचं आहे, नॉर्मलायझेशन फ्रॉड आहे म्हणणं हे पण चुकीचं आहे, ओके. आणि सरकारने पण उगीचच पर्सनली न घेता खरंच बाबा विद्यार्थ्यांना अन्याय होत असेल तर आपली एक जबाबदारी स्वीकारून विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता मी दोन्ही बाजू तुम्हाला स्पष्टपणे मित्रांनो निर्भीडपणे मांडलेल्या आहेत, तरी पण काही विद्यार्थी उगीचच विनाकारण कमेंटमध्ये मला येडवाकडं बोलतील तर ते पण मला मान्य आहे, कारण प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. तर आता पाहूया आपण संपूर्ण न्यूज.
मला वाटतं फक्त शासनाच्या बदनामी करण्यासाठी हा प्रयत्न आहे. ही सुद्धा आता ही तर्कविसंगत जी दिसतात, त्यांनी विधान केले दिसतात, ते आम्ही खुलासा करताना खुलासा पाठवू. आता खुलाशानंतरही त्यांचे जर बेछूट आरोप चालूच राहिले तर मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा लागेल. तर शेवटी शासनाला काही मर्यादापर्यंत ठीक आहे, लोकांना वस्तुस्थिती समजली पाहिजे, पण विनाकारण हजारो मुलांच्या जीवनामध्ये काही तुम्ही त्यांच्या जीवनाशी खेळताय, त्यांच्या मनामध्ये समज गैरसमज निर्माण करताय, असं कुठलाही प्रकार घडला नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटतं फक्त आणि फक्त प्रसिद्धी करता आरोप करण्याचं काम सुरू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे प्रत्येक प्रक्रियेमध्ये.
तर कोणताही प्रकार घडला नाही असं जर महसूल मंत्री सरकारतर्फे म्हणत असतील तर नेमकं हे घडलं होतं, काय होतं हे झालेलं सगळं, आणि जे काही पोलीस कोठडीमध्ये काही आरोपी पकडले होते तर ते कोण होते, हे सर्वांचा खुलासा सरकारने दिला पाहिजे, कसून चौकशी झाली पाहिजे. असाच सहजासहजी आला एखादा मॅटर आणि सहज असा त्याला धुडकावून लावला असं नाही झालं पाहिजे, कारण खूप गंभीर विषय आहे. हजारो लाखो करोडो, जसं की त्यांची जर आपण कुटुंब जर विचारात घेतले तर करोडो लोकांच्या भावनांशी, त्यांच्या आयुष्याशी जुडलेला हा एक मित्रांनो प्रकार आहे, हा एक मॅटर आहे. तर याचा एकदम कसोशीने सरकारकडे सगळ्या यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणा कामी लावाव्या, CCTV आहेत प्रत्येक सेंटरमध्ये, कारण ऑनलाईन परीक्षा होती, CCTV शिवाय कोणतीही परीक्षा पार पडलेली नाही. तर सगळे काय प्रूफ सहज सापडतील. फक्त थोडीशी सरकारने काय केले पाहिजे तर इच्छाशक्ती या ठिकाणी दाखवली पाहिजे, म्हणजे सगळ्यांना न्याय भेटेल. कुणीही सरकारवरती विनाकारण आरोप करत नाही आणि विद्यार्थ्यांना तेवढा बिलकुल पण वेळ पण नाही. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. व्हिडिओ आपल्या इतर बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण मित्रांनो आपल्या या वेगवेगळ्या ज्या अपडेट आहेत तलाठी भरतीबाबत काय चाललेलं आहे त्याची त्यांनासुद्धा थोडीशी जाणीव होईल. धन्यवाद.